हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रामफळाची रबडी बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघू. इथे मी एक रामफळ घेतलेलं आहे, छान असं पिकलेलं आहे. आपण आता हे रामफळ साईडला ठेवून देऊ आणि आपल्याला गॅस चालू करून कढई ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला फुल क्रीम दूध वापरायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला गॅसवर दूध हे चांगलं उकळू द्यायचं, चांगलं घट्ट होऊ द्यायचं. तोपर्यंत याला आपल्याला असं हलवत राहायचं. तर उकळी येईपर्यंत, घट्ट दूध होईपर्यंत आपण तोपर्यंत रामफळ घेऊ. रामफळाचा आपल्याला कसा गर काढायचा आहे ते बघू. कोणाला जर रामफळ असं खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने रामफळ नक्कीच खाऊ शकता. रामफळ खाण्यात पण येतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. जशी मी रबडी बनवते तशी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा, खरंच मुलांना खूप आवडेल आणि तुम्हाला पण खूप आवडेल. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पूर्ण रामफळाचा गर आपण असा चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असं रामफळ आपलं पिकलेलं आहे. चमच्याने आपल्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. ज्या बिया आहेत त्या आपल्याला व्यवस्थित काढता आल्या पाहिजे. चाळणीमध्ये याचा पल्प आता आपण पूर्ण काढून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला चमच्याने फिरवत राहायचं. तुम्ही बघू शकता आता आपला पल्प किती छान असा तयार होत आहे. बिया साईडला काढून घेण्याची खूप सोपी पद्धत आहे, खूप सोपी ट्रिक आहे. तुम्ही आता बघू शकता आपला किती छान असा पल्प तयार झालेला आहे. तर आपल्या बियाही साईडला झाल्या आहेत आणि पल्पही छान निघालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. दूध बघू आपण आता किती घट्ट झाले आहे. दूध आपलं आता छान असं घट्ट झालेलं आहे. तर आपण याच्यात एक वाटी साखर घालून घेणार आहोत. साखर घातल्याच्या नंतरही आपल्याला 10 मिनटं व्यवस्थित त्याला हलवत राहायचं. आपण आता एक चमचा इलायची पावडर घालून घेऊ. आपण याच्यामध्ये काही बदामचे आणि पिस्त्याचे काप केलेले आहे तेही घालून घेऊ आपण याच्यामध्ये. अजून आपल्याला याला 2 ते 3 मिनटं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करून आपण एका बाउलमध्ये याला काढून घेणार आहोत. थंड करायला ठेवायचं आहे साईडला. थंड झाल्याच्या नंतरच आपण हे पल्पमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही गरम असताना टाकू नका, नाहीतर तुमची रबडी खराब होऊ शकते. थंड झाल्याच्या नंतरच तुम्ही हे वापरा. आता तुम्ही बघू शकता थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊ. आपण याला आता मिक्स करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. बाउलमध्ये काढल्याच्या नंतर वरतून आपल्याला थोडेसे पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहेत. आता आपली रबडी तयार झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.